मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे अफगाणी स्टाईलचे अंडा करी. चला तर मग अफगाणी स्टाईलचे अंडा करी पाहण्यासाठी कुठले वाटण, कुठले मसाले, कुठले साहित्य लागते ते पाहूया आणि तेही इन्स्टंट आणि एकदम चविष्ट अफलातून असे आपण पाहूया अंडा करी. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. अफगाणी अंडा स्टाईल बनवण्यासाठी इथे मी आलं घेतलं आहे, इथे काजूच्या पाकळ्या घेतल्या आहेत, इथे मी लसूण घेतला आहे, मिरची घेतली आहे आणि उभा चिरून कांदा घेतला आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. तर पहा इथे आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित भाजलं आहे, मिरची, आलं, लसूण, काजू आणि कांदा व्यवस्थित आपण तुपावर तेलावरती परतवून घेतला आहे. आता हे थंड झालं की लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. तर पहा इथे आपण वाटण करून घेतलेलं आहे, कोथिंबीर, आलं, लसूण, काजू आणि कांदा ह्याचं व्यवस्थित भाजून त्याला आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा आता इथे मी अंडे शिजवून घेतले आहेत आणि ते सोलूनही घेतले आहेत. पहा इथे तुम्हाला अंड्याला कट द्यायचा असेल तर देऊ शकता, काहीच हरकत नाही. आता इथे तेल तापलं आहे आणि आता आपल्याला अंड्यांना वरून थोडी कोटिंग हे करून घ्यायची आहे. पहा थोडेसे मीठ, आता ह्याच्यातच थोडीशी हळद आणि एकदम थोडं घरचा लाल तिखट मसाला. आता याच्यामध्ये आपल्याला हे अंडे भाजून घ्यायचे आहेत. आहे. आता इथे आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. आता एवढीच आपल्याला भाजून घ्यायची होती. तर इथे पहा आपण अंडे ह्याच तेलामध्ये तळून घेतले होते, तिथे थोडीशी मी अजून तेलाची क्वांटिटी वाढवली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जो आपण वाटून घेतला होता तो मसाला घालायचा आहे. आता इथे जर तुम्हाला खडे मसाले घालायचे असतील तर घालू शकता, त्याने खूप छान टेस्ट येते.
आता इथे पहा, व्यवस्थित तेलामध्ये मसाला मिक्स करून घ्यायचा. आता हा मसाला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे पूर्ण तेल सुटेपर्यंत. आपण सुरुवातीला कांदा वगैरे अगोदर भाजून घेतला आहे, तर इथे जास्त वेळ जाणार नाही आपला भाजण्यासाठी. तर इथे आपला मसाला भाजून झाला आहे. आता इथे आपण घालून घ्यायचे आहे एक चम्मच हळद, आता चवीनुसार थोडं मीठ. अगोदर आपण मिठाचं प्रमाण अंडी भाजत असताना तेव्हाही केलं होतं, म्हणून आता थोडंच घालायचं आहे मीठ. आता ह्याच्यामध्ये थोडासाच इथे घरचा लाल तिखट मसाला घालायचा आहे, फक्त आपल्याला इथे वरती आरड येण्यासाठी किंवा कड येण्यासाठी. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते आपण ॲड केले आहे. आता इथे दोन मिनिटभर आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे. पहा कलर किती छान आला आहे करीचा. इथे गॅसची फ्लेम मी लो केली आहे हे सगळं मिक्स करून घेण्यासाठी. तर आता इथे आपला मसाला छान असा भाजून झाला आहे. तर इथे मी आता Radhika's kitchenचा गरम मसाला घालून घेत आहे. आपण सुरुवातीला मसाला खडे मसाले वापरले नव्हते, म्हणून इथे आपण आता ते फ्लेवर येण्यासाठी थोडासा Radhika's kitchenचा गरम मसाला इथे आपण घालून घेतला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा इथे गॅसची फ्लेम लो आहे. आता ह्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित मसाला मिक्स केला की ह्यामध्येच आपल्याला थोडंसं दही घालून घ्यायचं आहे अर्धी वाटी ते, आणि दही ते आपल्याला आंबट नको आहे. आता दही ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्याच्यातले एकही आपल्याला गुठळी ठेवायची नाही. पहा इथे मी कशी हलवत आहे सेम ह्या प्रोसेसनी, किंवा मग तुम्ही अगोदरच दही मिक्स करून घेऊ शकता. आता इथे आपल्याला कसुरी मेथी ॲड करून घ्यायची आहे. आता इथे मी अगदी एक स्पून कसुरी मेथी घालून घेते. पहा आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची इथे. आता इथे पाणी घालून घेऊया.
तुम्हाला हवं आहे तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता याच्यामध्ये. आता इथे गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि उकळी काढून घ्यायची आहे. तुम्हाला हवे असेल तेवढं तुम्ही पाणी ॲड करून करीची हे क्वांटिटी वाढवू शकता. आता इथे आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर पहा आता इथे दोन स्पून मी फ्रेश क्रीम ॲड करून घेणार आहे. पहा किती छान करीला कलर आला आहे. आता ही सगळी फ्रेश क्रीम आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. पहा इथे ह्या करीमध्ये दही, फ्रेश क्रीम, कसुरी मेथी आणि हिरवं वाटण खूप महत्त्वाचं आहे. पहा आता हे सगळे व्यवस्थित मिक्स करून इथे आणखीन मला दोन ते तीन मिनटं हे करून घ्यायचे आहे उकळवून. आता पहा इथे अंड्यांना मी असा काप दिले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कसेही तुम्ही देऊ शकता. पहा आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे फ्रेश क्रीम. आता पहा सगळं व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता याच्यामध्ये आपण अंडी घालून घेऊया. किती छान अशी करी तयार झाली आहे. सुगंधही खूप छान सुटलाय. पहा आता इथे आपल्याला दोन ते तीन मिनटं आहे अशीच उकळवून घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर अशी करी तयार झाली आहे. कलरही किती छान आला आहे. पहा आता इथे दोन ते तीन मिनटं उकळवून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवरती. आता पहा वरून इथे थोडासा मी Radhika's kitchenचा गरम मसाला ॲड करून घेत आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहा किती छान अशी करी दिसत आहे. सुगंध तर खूप छान दरवळतोय. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे आणि आता इथे गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे. तर पहा किती सुंदर अशी आपली करी तयार झाली आहे अफगाणी. पहा जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. म्हणजे रोज राधिका कुठली नवीन स्पेशल डिश घेऊन येते आणि ते सोप्या मेथडमध्ये सांगते ते पाहण्यासाठी. पहा खूप छान अशी अंडा करी तयार आहे आपली अफगाणी स्टाईलची.